हे बघा, आमचं शेवग्याचं झाड आहे, त्याला किती शेंगा आलेत बघा. आणि शेवग्याचा उपयोग हा झाडाच्या मुळापासून ते सालीपासून पाल्यापासून फुलांचा सगळ्यांचा वापर करतात. त्याला डिंक पण छान येतो आणि हे औषध आहे. पानाची भाजी केली जाते, पानं वाळवून त्याची पावडर करून ती खाल्ली जाते. शेंगापासून भाजी पण बनवतात, त्याचा आणि सूप केलं जातं. याला डिंक येतो, डिंक पण छान असतो खायला, म्हणजे औषधी आहे. तर याचा आपण सगळ्यासाठी उपयोग करतो. शेंगाची पावडर केली जाते, शेंगा वाळवून त्यामधला गर काढून त्याची पावडर केली जाते. शेंगापासून थालीपीठ बनवले जातात, शेंगाचं भरीत केलं जातं, म्हणजे किती प्रकार ह्याच्या केले जातात. आणि आमची एवढी शेंग छान आहे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी शेंगा खाल्ल्या पाहिजे ह्याच्या शेवग्याच्या. एवढ्या शेंगा काढल्यात मी आज शेवग्याच्या भाजीसाठी.